नियोजनबद्ध पद्धतीने महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू व अनेक स्वतंत्र सेनानी यांच्या विरोधात वातावरण निर्माण करण्याचं काम आधीपासून सुरू आहे. खोटे इतिहास सांगणे, खोटी माहिती उपलब्ध करून देणे आणि वारंवार लोक या पद्धतीने बोलत राहत आहे. ज्या पद्धतीने कंगना राणावत यांनी सांगितलेलं आहे की महात्मा गांधीच्या हे विचार की एक गाल पुढे करून काही मिळत नाही. भगतसिंगच्या बाबतीत काही उदाहरणं त्यांनी दिली. आजी आझादी भिकेत मिळालेली आहे आणि कुठेतरी महात्मा गांधी यांचा अपमान करण्याचं काम त्या महिलेने केलेलं आहे. त्यांना कळत नाही की अहिंसा हे जे विचार आहे हे जगाने स्वीकारलेले आहे. हिंसेने कुठलेही विषय सुटत नाही. अहिंसेचा मार्ग याच्यातून आपण काहीही आपण प्राप्त करू शकतो जर आपण ठरवलं तर. पण ज्या पद्धतीने महात्मा गांधी यांचा अपमान करण्याचं काम त्या महिलेने केलेलं आहे, आम्हाला वाटते की त्याचे बोलाचे धनी कोण आहे हे संपूर्ण देश त्यांना माहिती आहे. ज्या लोकांनी बापूची हत्या केली ते पण बापूला बगल करू शकत नाही. बापूचे विचार हे देशात, जगात हे लोकांनी स्वीकारलेलं आहे. एखादी महिला बोलल्यानंतर बापूच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होईल हे कोणाच्या समज असेल तर त्यांची चूक आहे. आम्ही पुन्हा सांगतो, महात्मा गांधी हे व्यक्ती नाही, विचार आहे आणि हा विचार जगभरात पसरलेला आहे. त्याचे करोडोनी अनुयायी आहे. एक अशी महिला जे दिवसभर मलाना क्रीम घेऊन बसत राहते आणि बोलत राहते, त्याच्या बोलण्याने महात्मा गांधी यांच्या विचार हे संपणार नाही. जे प्रचारक आहे या प्रकारच्या लोकांना पुढे आणताय त्यांना कळलं पाहिजे बापूंचे विचार हे जगाने स्वीकारलेले आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले ते तुम्ही तुम्हाला याच्यात यश मिळणार नाही.